नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. मित्रांनो, सध्या आपली ही शिक्षक पदभरतीची प्रक्रिया सुरू आहे आणि ही प्रक्रिया अजून काही दिवस चालणार आहे. आपले अजून बरेच कामं बाकी आहेत. पहिल्या यादीत जे उमेदवार जाहीर केले त्यातल्या बऱ्याचशा जागा रिक्त राहिलेल्या आहेत. समांतर आरक्षणाच्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत. कन्व्हर्जन राऊंड आपला बाकी आहे. त्यानंतर मुलाखतीसह पर्याय निवडलेल्या संस्थांमध्ये देखील आपली नियुक्ती अजून बाकी आहे. अजून बरेच कामं आपली बाकी आहेत. आणि अशातच आज लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा झाली आणि ज्या दिवशी ज्यावेळी अशा निवडणुकांची घोषणा होते त्या क्षणापासून तत्काळ प्रभावाने आचारसंहिता लागू होते. आता ही गोष्ट सगळ्यांना माहित आहे. आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानंतर नागरिकांवर प्रभाव पडेल असे कोणतेही निर्णय सरकारी पक्षाला घेता येत नाही, हे सर्वश्रुत आहे. म्हणजेच असा कोणताही निर्णय की ज्यामुळे सरकार चालवणाऱ्या पक्षावर मतदार खुश होतील, प्रभावित होतील आणि त्या पक्षाला मतदान करतील, असे कोणतेही निर्णय सरकारला या आचारसंहिता काळामध्ये घेता येत नाहीत. आता त्याला काही अपवाद देखील आहेत, पण ते अपवाद कोणते काय ह्या खोलात आपल्याला घुसायचे नाही, तो आपला विषय नाही. तर आपली सध्याची जी शिक्षक पदभरती प्रक्रिया सुरू आहे त्या प्रक्रियेला आचारसंहितेचा काही अडथळा येईल का हे आज आपण बघणार आहोत. आचारसंहितेमध्ये काय नियम दिलेले आहेत, ते कुठे लागू होतील, कसे लागू होतील आणि आपल्या शिक्षक पदभरती संदर्भात ते कितपत लागू होतील हे आपल्याला आज बघायचं आहे. तर बघा, हे आहे आदर्श आचारसंहिता बाबतचं पत्र, ज्यामध्ये शासनाने त्याचप्रमाणे उमेदवारांनी प्रशासनाने कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या गोष्टी करू नये याबाबतचं काही गाईडलाईन्स त्याच्यामध्ये दिलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, पहिला मुद्दा धोरणात्मक निर्णय व करावयाची कामे. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये कोणतेही धोरणात्मक निर्णय घेता येणार नाहीत. या संदर्भातील कोणत्याही स्वरूपाचा प्रस्ताव राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात येऊ नये. निवडणुका जाहीर करतेवेळी जी कामे प्रत्यक्ष सुरू असतील ती कामे मात्र पुढे चालू ठेवता येतील. आता इथे बदल्यांविषयी देखील माहिती स्पष्ट केलेली आहे, म्हणजे बदल्या देखील या काळामध्ये करता येणार नाहीत. आणि आपल्या शिक्षक पदभरतीला लागू असणारा जो मुद्दा महत्वाचा तो आहे सहाव्या क्रमांकाचा मुद्दा. तर काय आहे बघूया. सहावा मुद्दा काय सांगतो, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नेमणुका किंवा भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखती घेणे व प्रत्यक्ष नियुक्त करण्याबाबत. तर आचारसंहितेच्या कालावधीमध्ये शासन सेवेत तसेच निमसरकारी संस्था, शासकीय मंडळ, महामंडळ, सार्वजनिक उपक्रम इत्यादी संस्थांमध्ये भरती करण्याच्या दृष्टीने जाहिरात देणे, मुलाखती घेणे इत्यादी करण्यात येऊ नये. आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच जर पत्र पाठवले गेले असेल तर लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही, तथापि त्याचा निकाल जाहीर करता येणार नाही. तसेच मुलाखती व प्रत्यक्ष नेमणुका याबाबतची कार्यवाही आचारसंहिता कालावधीत करता येणार नाही.
अर्थात महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्यात येणाऱ्या सेवा भरतीसाठी जर संघ लोकसेवा आयोगाच्या धर्तीवर अगोदरच वेळापत्रक जाहीर झाला असेल तर ही अट लागू असणार नाही. आता आपली शिक्षक पदभरतीची प्रक्रिया आचारसंहिता सुरू होण्यापूर्वीच सुरू झालेली आहे आणि इथे स्पष्ट उल्लेख आहे की आचारसंहिता लागू होण्यापूर्वीची जर पत्र पाठवले गेले असेल तर लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही, मात्र त्याचा निकाल जाहीर करता येणार नाही. तसेच मुलाखती व प्रत्यक्ष नेमणूक याबाबतची कार्यवाही आचारसंहिता कालावधीमध्ये करता येणार नाही. म्हणजेच काय, तर आता आपली ही प्रक्रिया आहे ही स्थगित राहणार आहे. सध्या आपल्या ह्या भरतीचा प्रोग्रेस जर बघितला तर आपली पहिली गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे आणि संबंधित उमेदवार म्हणजे निवड झालेले उमेदवार त्यांना जिथे त्यांची निवड झालेली आहे तिथे त्यांना हजर होण्यास देखील सांगितलेलं आहे. काही उमेदवार हजर देखील झालेले आहेत, मात्र त्यांना अद्याप नियुक्ती मिळाली नाही आणि ही प्रक्रिया थोडीशी लांब चालणार आहे. त्यामुळे आता एक गोष्ट स्पष्ट होते की ज्या उमेदवारांची प्रक्रिया अजून बाकी आहे त्या उमेदवारांना आता पुढील कार्यवाहीसाठी आचारसंहिता संपण्याची वाट पाहावी लागणार आहे. सध्याच्या शिक्षक पदभरतीचा प्रोग्रेस बघता पहिल्या यादीतील अनेक जागा अजून अद्याप रिक्त आहेत. त्याशिवाय आपला कन्व्हर्जन राऊंड देखील अजून बाकी आहे. त्यानंतर मुलाखतीसह पर्याय असलेल्या संस्थांमधील रिक्त जागा भरणं देखील अजून बाकी आहे आणि त्यामुळे आचारसंहिता संपताच पुढे महाराष्ट्र राज्याची आचारसंहिता लागण्यापूर्वी मध्ये दोन तीन चार महिन्यांचा काहीतरी अवधी आहे, तीन महिन्यांचा, तर ही प्रक्रिया ह्या मधल्या काळात पूर्ण केली जाईल. त्यामुळे उमेदवारांनी संयम ठेवावा. ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम नोंदवताना मुलाखतीसह हा पर्याय दिलेला आहे त्या उमेदवारांनी आपली मुलाखतीची तयारी सुरू ठेवायची आहे. मुलाखत कशी द्यायची किंवा मुलाखतीची तयारी कशी करायची याचा एक माझा व्हिडिओ आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तुम्ही ती लिंक ओपन करून तो व्हिडिओ बघू शकता की मुलाखतीची तयारी कशी करायची. तर आणि दुसरा मुद्दा असा, नुकतंच उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने देखील टेट परीक्षा घेण्याबाबत सूचना केलेली आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस ची टेट परीक्षा ही देखील ह्या वर्षा अखेरपर्यंत होण्याची चिन्ह आहेत आणि म्हणून आपण पुढच्या ही टीईटी परीक्षा आणि टेट परीक्षेची तयारी सुरू ठेवायची आहे. जे उमेदवार टीईटी पेपर एक पास आहेत पण पेपर दोन पास नसेल किंवा पेपर दुसरा पास आहे पण पेपर पहिला पास नसतील तर अशा उमेदवारांनी देखील आपला जो पेपर बाकी आहे तो त्याची तयारी सुरू करायची आहे. टीईटीचा पेपर कसा सोडवायचा, परीक्षा हॉलमध्ये वेळेचं नियोजन कसं करायचं, आता तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की सध्या आपली परीक्षा ऑनलाईन होणार होती, मात्र त्यावर स्थगिती देऊन ही परीक्षा ऑफलाईन घेतली जाणार आहे. आणि ऑफलाईन मध्ये किंवा ऑफलाईन परीक्षेमध्ये आपल्याला दोन गोष्टी फार जपाव्या लागतात, ते म्हणजे तुम्हाला मॅक्झिमम स्कोअर कसा वाढवायचा, त्यासाठी टाइम मॅनेजमेंट कसं करायचं. तर हे टाइम मॅनेजमेंट करत असताना तुम्हाला परीक्षा हॉलमध्ये वेळ पुरत नाही आणि बरेचसे प्रश्न सॉल्व्ह करायचे राहून जातात.
आणि मग आपला स्कोअर कमी होतो. त्यामुळे हंड्रेड प्लस स्कोअर कसा मिळवायचा परीक्षा ह्या टीईटीच्या परीक्षेमध्ये, त्यानंतर एक्झाम हॉलमध्ये टाइम मॅनेजमेंट कसं करायचं, याच्यावर माझा एक लवकरच व्हिडिओ येईल, तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. आणि चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया, भेटूया लवकर पुढील नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.